नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, कालच म्हणजे बावीस बावीस फेब्रुवारीला बातमी आली तेव्हाच मनात शंका आली होती की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे दिग्गज नेते मनोहर जोशी यांना इस्पितळामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. I C यूमध्ये आहेत आणि ब्रेन हेमरेज याचा अर्थ साधा सरळ कळत होता की ज्या वयात जोशी सर होते, लोक त्यांना सगळे शिवसेनेचेच कार्यकर्ते नव्हे तर सगळेच त्यांना सर म्हणायचे. त्यांना जर ब्रेन हेमरेज झाला असेल तर त्यातून ते सावरणं अवघड होतं. मध्यंतरी कळलेलं असं होतं की त्यांना काहीसा स्मृतिभ्रंशाचा देखील आजार झालेला आहे आणि शेवटी व्हायचं ते झालं. पण या निमित्ताने काही गोष्टी सांगणं अगत्याचं वाटतं की मनोहर जोशी हे शिवसेनेचे दिग्गज नेते असं म्हटलं की विषय संपत नाही. ही अशी माणसं शून्यातून एक पक्ष उभा करताना बाळासाहेबांनी आपल्या हाताने घडवलेली होती, हे लक्षात घेण्यासारखं आहे. माझ्या वडिलांचा पक्ष माझ्या वडिलांचा पक्ष चोरला हे सगळं बोलणाऱ्या उद्धव ठाकरेंना आपल्या वडिलांनी जमवलेली खरी संपत्ती कधीही कळली नाही. त्या संपत्तीचा सगळ्यात मोठा कोहिनूर हिरा म्हणजे मनोहर जोशी होते. आणि अशा मनोहर जोशींना शिवसेनेच्या वार्षिक दसरा मेळाव्यात हुर्यो करून पळवून लावण्याचा प्रकार उद्धव ठाकरे यांच्याकडून झाला, कारण त्यांना तो अडवता आला असता. जे उद्धव ठाकरे आजसुद्धा शिवसेना दुभंगल्यावर सुद्धा माझा आदेश माझा आदेश माझं अमुक असं म्हणत असतात, त्यांना त्या दसरा मेळाव्यात आपल्याच पक्षाच्या एका दिग्गज नेत्याची विटंबना होताना शिवसैनिकांना किंवा हुल्लडबाजांना आवर घालता आला नसेल तर उद्धव ठाकरेंना ना शिवसेना कळली, ना बाळासाहेब कळले, ना बाळासाहेबांनी स्थापन केलेली शिवसेना कळली असंच म्हणावं लागतं. कारण मनोहर जोशी हा शिवसेनेच्या सुवर्ण काळातला कोहिनूर हिरा आहे मित्रांनो. बाळासाहेबांची खासियत अशी होती की स्वतः बाळासाहेब हे कधी राजकारणात चळवळीत वगैरे फारसे नव्हते, ते व्यंगचित्र कलेतच रमलेले होते आणि राजकीय सामाजिक विषयातली व्यंग शोधून ती लोकांना दाखवता दाखवता त्यांनी महाराष्ट्राच्या आणि प्रामुख्याने मुंबईतल्या मराठी माणसाच्या दुखण्यावर बोट ठेवलं आणि त्यातून खडबडून जागा झालेल्या मराठी माणसाने या व्यंगचित्रकाराला थेट राजकीय सामाजिक नेता बनवून टाकलं. आणि नेता बनल्यानंतर संघटनेसाठी आवश्यक असलेलं एक सामूहिक नेतृत्व बाळासाहेबांनी शून्यातून उभं केलं. दत्ताजी साळवी हे सुद्धा त्यापैकी एक होते, पण दत्ताजी साळवी वगळले तर प्रत्यक्ष सामाजिक, राजकीय, सार्वजनिक आंदोलनं, चळवळी यातून आलेला दुसरा कोणीही बाळासाहेबांच्या आरंभीच्या सहकार्यामध्ये नव्हता. मनोहर जोशी असोत, छगन भुजबळ असोत, लीलाधर डाके असोत, सरपोतदार असोत, हे सगळे जे आरंभीचे सहकारी बाळासाहेबांनी गो गोळा केले, ज्यांना त्या काळात शिवसेना नेते म्हटलं जायचं, आज कोणालाही शिवसेना नेता म्हणतात, कोणालाही उपनेता केलं जातं. काल पक्षात आलेला आज उपनेता होतो, नेता होतो. ही जी शिवसेनेची दुर्दशा आहे ती ज्या काळात नव्हती त्या काळातला हा कोहिनूर आहे. बाळासाहेबांनी या राजकारणापासून मैलोगणती दूर असलेल्या लोकांना त्यांच्यातलं नेतृत्व गुण त्यांच्यातले ओळखून, त्यांची बुद्धिमत्ता कौशल्य ओळखून त्यांना नेता म्हणून घडवलं आणि त्यामध्ये मनोहर जोशी हे शिरोमणी होते असं म्हणायला हरकत नाही, कारण शिवसेनेच्या आरंभापासून बाळासाहेब जोपर्यंत शिवसेना चालवत होते तोपर्यंत प्रत्येक महत्त्वाच्या आणि मोक्याच्या जागी बाळासाहेबांनी मनोहर जोशींना बसवलेलं होतं. ज्या महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण मुख्यमंत्री होण्याची कल्पनासुद्धा अनेकांना सुचत नव्हती, रुचत नव्हती, अशा महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांनी मनोहर जोशी ह्या एका ब्राह्मणाला मुख्यमंत्री केलं आणि त्यांच्यावर पेशवाईचा सुद्धा आरोप झालेला आहे. पण बाळासाहेब डगमगले नाहीत आणि मनो म जन्माने ब्राह्मण असल्याच्या न्यूनगंडातून मनोहर जोशींनी कधी कारभार केला नाही.
कधी कारभार केला नाही. गमतीशीर गोष्ट बघा की बाळासाहेबांचे पिताजी प्रबोधनकार ठाकरे यांना ब्राह्मण चळ ब्राह्मण विरोधी ब्राह्मणेतर चळवळीचा नेता मानलं गेलं आहे आणि त्यांचे सुपुत्र बाळासाहेब यांनी मनोहर जोशी यांना पहिला बिगर काँग्रेस मुख्यमंत्री महाराष्ट्राचा केला, तो ब्राह्मण होता. आणि आपली निवड ही मनोहर जोशींनी चुकीची ठरू दिली नाही. एकोणीसशे अडुसष्ट साली शिवसेनेने जेव्हा पहिल्यांदा निवडणुकीच्या राजकारणात उतरायचं ठरवलं तेव्हा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही भूमिका घेत ठाणे, कल्याण, मुंबई महापालिका म्हणजे त्या नगरपालिका होत्या, मुंबई महापालिका होती, ती निवडणूक लढवली. तेव्हा पालिकेतला दोन नंबरचा गट म्हणून शिवसेना लोकांच्या नजरेत भरली. पण वास्तवात बघितलं तर महापालिकेच्या राजकारणात त्यापूर्वी असलेली संयुक्त महाराष्ट्र समिती आणि संपूर्ण महाराष्ट्र समिती हिची जागा शिवसेनेने व्यापलेली होती. आणि तेव्हा बेचाळीस मला वाटतं शिवसेनेचे नगरसेवक निवडून आले प्रजा समाजवादी पक्षाच्या मदतीने. तेव्हा महापालिकेतला विरोधी नेता किंवा शिवसेनेचा गटनेता म्हणून महा मन मनोहर जोशींना बाळासाहेबांनी निवडलं होतं. आणि त्यानंतर प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावर बाळासाहेबांनी असाच मनोहर जोशीवर विश्वास दाखवला. मला वाटतं विधान परिषदेत महापालिकेच्या थ्रू निवडून गेलेले शिवसेनेचे पहिले आमदार मनोहर जोशीच होते. विधानसभेत निवडून गेलेले पहिले वामनराव महाडिक होते, पण महापालिकेतून विधान परिषदेमध्ये अप्रत्यक्ष निवडणुकीने नगर नगरसेवकांच्या मतांनी निवडून येणारा जो आमदार होता तो शिवसेनेचा पहिला आमदारसुद्धा मनोहर जोशी होते. अनेक निवडणुकीत पराभूतसुद्धा झाले. मला एक मोठी आठवण आहे की तेव्हा शिवसेना इतकी जोशात होती की मध्य उत्तर हा जो मतदारसंघ होता, एकाहत्तर साली इंदिरा लाट होती, गरिबी हटाव, तेव्हा मनोहर जोशी शिवसेनेचे उमेदवार म्हणून उभे होते आणि शिवसेनेचं चिन्ह ढाल तलवार होतं. मध्य दक्षिणमध्ये वामनराव महाडिक आणि मध्य उत्तरमध्ये मनोहर जोशी होते आणि प्रचंड ताकदीने ती निवडणूक लढवली, तरी मनोहर जोशी एक लाख मतांनी आर डी भंडारे यांच्यासमोर पराभूत झाले. तेव्हाचं एक पोस्टर मला अजूनही आठवतं, डार्क काळं पोस्टर होतं आणि त्याच्यावर बटबटीत अक्षर होतं, मनोहर जोशी निवडून आले, मोठ्या अक्षरामध्ये आणि खाली छोट्या अक्षरात होतं. ही बातमी वाचायची असेल तर मनोहर जोशींना शिवसेनेला मत द्या. आणि एक लाख मतांनी मनोहर जोशी पराभूत झाले. नंतरच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा पराभूत झाले. पण मुद्दा असा आहे मित्रांनो की ज्यावेळेला विरोधी नेता व्हायची वेळ आली विधानसभेतला, <clears throat> एकोणीसशे नव्वद साली शिवसेना भाजप युती होऊन शिवसेना हा महा विधानसभेतला दोन नंबरचा पक्ष झाला, चोपन्न आमदार आले, तेव्हासुद्धा मनोहर जोशी हेच विरोधी नेता झाले होते. परत एकदा बाळासाहेबांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला होता आणि पाच वर्षानंतर जेव्हा शिवसेना भाजप युती सत्तेत आली तेव्हा महाराष्ट्राचा पहिला बिगर काँग्रेस मुख्यमंत्री म्हणून सुद्धा बाळासाहेबांनी मनोहर जोशींची वर्णी लावली होती. आणि हा विश्वास गैरलागू नव्हता मित्रांनो, गैरलागू नव्हता. मनोहर जोशी आयुष्यात पहिल्यांदा मंत्री झाले होते. मुख्यमंत्री आणि मंत्री एकाच वेळेला झाले. त्यांना मंत्रिपदाचा तसा कुठलाही अनुभव नव्हता किंवा प्रशासनाचा सुद्धा अनुभव नव्हता. तरी मला वाटते चौदा की अठरा मंत्र्यांवर मनोहर जोशींनी सहा महिने महाराष्ट्राचा कारभार खंबीरपणे चालवून दाखवला. आणि एक मोठी गोष्ट आहे की त्यावेळेला मुंबईच्या दंगलीवर आधारित असलेला मणिरत्नमचा बॉम्बे सिनेमा आला होता आणि त्याला बाळासाहेबांनी सुद्धा विरोध केला होता. पण त्याचं काय ते आधी तो चित्रपट त्यांनी बघितला आणि म्हणाले हरकत नाही, माझा आक्षेप नाही, मी आक्षेप मागे घेतो. पण मुस्लिम संघटनांनी त्या चित्रपटाला जो आक्षेप घेतला आणि राज्यात शिवसेनेचा मुख्यमंत्री होत्या, मुस्लिम संघटना त्यांचे नेते मुख्यमंत्री मनोहर जोशींना भेटले, तेव्हा मनोहर जोशींनी त्यांना ज्या खंबीरपणे हाताळलं होतं ते कौतुकास्पद होतं की हा चित्रपट लावला तर दंगली होतील, चित्रपटगृहामध्ये हुल्लड होईल अशी, आणि त्याला सरकार जबाबदार असेल असा इशारा जेव्हा मुस्लिम नेत्यांनी दिला तेव्हा खडसावून त्यांना मनोहर जोशी म्हणाले, तुमचा सन्मान राखण्यासाठी एक आठवडा हा चित्रपट प्रकार प्रकाशन पुढे ढकलतो, प्रदर्शन, पण पुढल्या आठवड्यात हा चित्रपट लागेल.
आणि तेव्हा हुल्लड झालेली चालणार नाही. कायदा हातात घेतला तर कायद्याचा बडगा उगारावा लागेल आणि हे तुमच्या समाजाला, मुस्लिम नेते म्हणून आलात ना, मुस्लिमांना पटवून सांगायची जबाबदारी तुमची आहे, सरकारची नाही आहे. सरकारची जबाबदारी कायदा व्यवस्था आहे. त्यामुळे एक आठवड्यानंतर चित्रपट लागेल आणि त्यात गडबड झाली तर तुम्हाला जबाबदार धरून तुमच्यावरही कायद्याचा बडगा उगारला जाईल असं ठणकावून सांगणारे मनोहर जोशी होते. आपण हिंदुत्ववादी आहोत, आपण शिवसेनेचे मुख्यमंत्री आहोत किंवा आपण ब्राह्मण आहोत, हा कुठलाही न्यूनगंड न बाळगता खंबीरपणे प्रशासन चालवण्याची किमया या माणसाने करून दाखवली आणि बाळासाहेबांनी आपल्यावर टाकलेला विश्वास सार्थ करून दाखवला. बाळासाहेब अशा सहकाऱ्यांवर इतका विश्वास का टाकत होते हेच उद्धव ठाकरेंना कळलं नाही. हे एकूण शिवसेनेचं दुर्दैव होतं. म्हणून आज उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची दुर्दशा झालेली आपण बघतो, त्याचं कारण ते आहे. त्यांना मनोहर जोशींमधला शिवसैनिक कळला नाही. बाळासाहेबांनी हा कोहिनूर कुठल्या खाणीतून आणला हे उद्धव ठाकरेंना ओळखता आलं नाही आणि आपल्या अहंकारापोटी आपल्या मुठभर समर्थकांकरवी या शिवसेनेच्या मोठ्या नेत्याला दसरा मेळाव्यात अपमानित करून निघून जाण्याची वेळ उद्धव ठाकरेंनी आणली. तिथून शिवसेनेचा ऱ्हास सुरू झाला, उद्धव ठाकरेंच्या राजकारणाचा ऱ्हास सुरू झाला, हे लक्षात घेतलं पाहिजे. मला असं वाटतं की मनोहर जोशींच्या निधनाने बाळासाहेबांची शिवसेना संपली असं म्हणायला हरकत नाही. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आहे ती तर नक्कीच बाळासाहेबांची शिवसेना नाही. एकनाथ शिंदे चालवत आहेत. त्यांनी हा सगळा बाळासाहेबांनी निर्माण करून ठेवलेले आदर्श आणि त्याचा वारसा चालवला तर ती शिवसेना पुढल्याही काळामध्ये यशस्वी होऊ शकेल यात शंका नाही. पण मनोहर पंतांच्या निर्वाणाने ती शिवसेना किंवा त्यातला शेवटचा दुवा निखळला असं ठामपणे म्हणता येईल. श्रद्धांजली देऊन थांबतो मित्रांनो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.